त्या सगळ्या युवकांना की जे दगड मारत होते त्यांना एका अर्थाने हाताला रोजगार मिळाला आणि या रोजगाराचं प्रमाण हे इतकं आज वाढलेलं आहे की मागच्या दोन वर्षामध्ये जवळपास दोन कोटी लोकांनी काश्मीरमध्ये तिथं पर्यटनासाठी भेट दिलेली आपण बघतो. आणि हाच व्यवसाय हा हे युवक करू नयेत, या त्या ठिकाणची प्रगती थांबावी आणि तिथल्या समाजाला पुन्हा एकदा दारिद्र्याच्या खाईत लोटण्याचं, इतर भारतापासून तोडण्याचं काम हे एका अर्थाने या दहशतवादी हल्ल्यातनं वारंवार हे सगळ्या संघटना या करत असतात. त्याला आपल्या सगळ्यांना माहिती आहे की इथल्याही काही स्थानिक नेत्यांचा तिथला पाठिंबा या सगळ्या विषयाला आहे आणि पाकिस्तान तर या सगळ्या याच्यामध्ये आहेच. त्यामुळं या सगळ्या विषयामध्ये आपण एकच सगळ्यांनी मिळून ठरवलं पाहिजे की सकल हिंदू समाज हा जातीगत इतर भांडणांमध्ये न अडकता सगळ्यांनी काश्मीरच्या मागे ठामपणे आपण सगळेजण उभे राहू. त्या ठिकाणच्या प्रत्येक आणि प्रत्येक माणसाला हे जाणीव आपल्या आपल्या आजच्या आंदोलनामधनं मी करून देऊ इच्छितो की आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी आहोत. कितीही अशा प्रकारचे हल्ले झाले तरी त्या ठिकाणचं काश्मीरचं जे काही नंदनवन व्हायला आता निघालेलं आहे, त्या ठिकाणचा जो रोजगार वाढतोय, त्या ठिकाणचा जो विकास होतोय, त्याला सगळ्या भारतामधनं आम्ही पाठिंबा देत आहोत आणि त्या सगळ्या विषयामध्ये आम्ही तुमच्या कायम बरोबर आहोत. कालच्या या हल्ल्या मागून जो काही उद्दिष्ट त्यांचं होतं ते काय साध्य होणार नाही हे मी आज सगळ्यांच्या समोर जाहीरपणे सांगू इच्छितो आणि या सगळ्या हल्ल्याचा मी या ठिकाणी पुन्हा एकदा निषेध व्यक्त करतो. धन्यवाद. भारत.
नमस्कार, मी मुकुंद सुरेश आफळे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ समरसता गतिविधीचा पश्चिम महाराष्ट्राचा प्रमुख आहे. काल जी काश्मीरमध्ये पहेलगाम येथे जे क्रूर हल्ला झाला, या हल्ल्याचा मी निषेध करत आहे. याचबरोबर मी हिंदू समाजाला अशी एक जाणीव करून देतो की तो जो तिथं हल्ला झालेला आहे, हा हल्ला हिंदू नागरिक बघून त्यांना गोळ्या घातलेल्या आहेत. तिथं असं बघितलं नाही की तू आपण जे जातीपातीत विभागलेलो आहे, तर असं न बघता आपण सर्व हिंदूंनी त्या निमित्ताने एकत्र राहणं गरजेचं आहे. याचबरोबर तिथं भाषा बघितली नाही आहे, तिथं प्रांत बघितला नाही आहे, तिथं तुम्ही कुठल्या विचाराचे आहात, पुरोगामी विचाराचे आहात का हिंदुत्ववादी आहात का बामसेफचे आहात किंवा कुठल्या पक्षाचे आहात हेही बघितलं नाही. तुम्ही सर्व हिंदू आहात म्हणून तुम्हाला गोळ्या घातलेल्या आहेत. या गोष्टीचं सर्व हिंदू समाजानं या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. आणि मी जो काय हल्ला झाला आहे, जे शहीद झालेत त्यांच्याप्रती भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. त्याचबरोबर मी हल्ल्याचा निषेध करतो आणि या गोष्टीचं चौकशी केंद्रीय शासनानं करावं आणि पाकिस्तानचा जो जनरल मुनीर आहे या मुनीरलाही योग्य ती अद्दल घडवण्याचा प्रयत्न हा केंद्र शासनानं करावा. बोलून थांबतो. भारत माता की जय.
संतोष प्रभुणे, भारतीय जनता पार्टी. कालचा जो हल्ला झालेला आहे ते एकूण ते जर का त्याची पार्श्वभूमी जर का बघितली तर आसिम मुनीरनी, त्यांचा जो सेनाध्यक्ष आहे, त्यांना दोन दिवसापूर्वी या पद्धतीचं भाष्य पाकिस्तानमध्ये केलेलं होतं आणि हा कालचा हल्ला हा भारताच्या सार्वभौमत्वावर हल्ला आहे. आणि आपण जे म्हणतो दहशतवादाला धर्म नसतो, दहश दहशतवादाला धर्म असतो, कारण द- दहशतवादाचा धर्म आहे इस्लाम आणि या इस्लामपासूनच या देशाला धोका आहे. तर स- समस्त हिंदू समाजानं आज तरी डोळे उघडून या सगळ्या या परिस्थितीचा विचार करून यापुढं संघटित व्हावं असं मी हे म्हणतो आणि जे त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले त्यांना श्रद्धांजली वाहतो. भारत माता की जय.